गजानन महाराज मठासमोर ड्रेनेज लाईनला अडथळा, गाळेधारकांचा व्यवसाय ठप्प, परिसरात दुर्गंधी, एकेरी मार्गामुळे वाहतुकीची कोंडी. शिवसेनेनं दिला आंदोलनाचा इशारा. पंढरपूर प्रतिनिधी. श्री संत गजानन महाराज मठासमोर रस्त्यावरील ड्रेनेज लाईनला अडथळा आल्याने गेली काही दिवसापासून परिसरातील गाळेधारकांचा व्यवसाय ठप्प झाला आहे. ड्रेनेज लाईनमधून बाहेर पडणाऱ्या दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. रस्ता बंद करून ड्रेनेज लाईनला आलेला अडथळा दूर करण्यास पालिका प्रशासनाला अपयश आल्याने नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. याची दखल शिवसेनेकडून घेण्यात आली असून ड्रेनेज लाईनचे काम तात्काळ पूर्ण करून रस्ता सुरू करावा, असे आंदोलन करण्याचा इशारा शिवसेनेच्या वतीने युवासेना शहर उपप्रमुख महिबूब नदाफ यांनी दिला आहे. यावेळी युवासेना शहर उपप्रमुख महिबूब नदाफ, शहर संघटक वैभव फसलकर, युवासेना जिल्हा उपप्रमुख साईनाथ बडवे, युवासेना शहर संघटक सनी आसंगे, गणेश वायकर, दत्ता अभंगराव, ओम चव्हाण, सरफराज शेख, मनोज गोसावी, जाहीर बागवान, संभाजी डोंगरे, साईनाथ शिंदे, संजय कबाडे, रोहित वाकडे आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तीर्थक्षेत्र पंढरपूरसाठी महाराष्ट्र सरकारकडून मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिला जातो. यातून विविध विकासकामे तसेच भाविकांना सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. पावसाळ्याच्या तोंडावर पंढरपूर नगरपालिकेने नालेसफाईचे टेंडर काढून नालेसफाई केल्याचा दावा केला होता. मात्र मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यास रस्त्यावर गुडघाभर पाणी साचत असल्याने त्यांचा दावा फोल ठरत आहे. अनेक ठिकाणी ड्रेनेज लाईनमधील साचलेल्या घाणीमुळे चेंबरमधून पाणी बाहेर पडत असल्याने परिसरात दुर्गंधी पसरत आहे. तसेच रस्त्याला अडथळा निर्माण होत आहे. ड्रेनेज लाईन साफ करण्यासाठी नगरपालिकेने लाखो रुपये खर्च करून अत्याधुनिक वाहने खरेदी केले आहेत. याचा योग्य प्रकारे वापर होत नसल्याने लाखो रुपये वाया जात असल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. याची दखल पंढरपूर येथील शिवसेना व युवासेनेच्या वतीने घेण्यात आली असून नगरपालिका प्रशासनाने तात्काळ ड्रेनेज लाईनचे काम पूर्ण करून रस्ता सुरू करावा अशी मागणी करण्यात आली आहे.
जय महाराष्ट्र. सदरचं ड्रेनेजचं काम 3-4 दिवसापासून बंद आहे, तर नगरपालिकेनं इथल्या होणाऱ्या गाळेधारकांचा नाहक त्रास लवकरात लवकर काम पूर्ण करून आणि रस्ता रहदारीसाठी खुला करावा, एवढी विनंती मी आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून करतो.
4 दिवसापासून गजानन महाराज मठ ते का मारुती रोड येथील चेंबरचं तुंबलं असल्यामुळं काम चालू आहे. 4 दिवसापासून येथील व्यापाऱ्याचे प्रचंड नुकसान होत आहे. तरी संबंधित अधिकाऱ्याशी आम्ही संपर्क केला आहे. येत्या 1 ते 2 दिवसात इथलं काम पूर्ण करून रस्ता खुला करू असं आश्वासन दिलं आहे. तरी पण नगरपालिकेला विनंती आहे की लवकरात लवकर जेवढं लवकर होईल तेवढं हे रस्ता खुला करून इथल्या व्यापाऱ्यांचं नुकसान होऊ नये याची काळजी घ्यावी.
मागील 4 ते 5 दिवसापासून काम चालू आहे, आणखीन 4 दिवस लागण्याची शक्यता आहे. तरी देखील या रोडला अनेक मातब्बर नेते येतात जातात, मात्र कुठेही त्यांचं लक्ष याकडे दिसत नाही. तुम्ही एक शिवसैनिक म्हणून आवाज उठवला, काय वाटतं?
आम्ही अशा पक्षाचं काम करतोय की आमचा नेता रस्त्यावर उतरून काम करतोय. इथं काय राजकारण करण्याची वेळ नाही. आता सध्या इथलं काम पूर्ण होऊन हा रस्ता चालू होणं आणि इथल्या दुकानदाराचं नुकसान कसं कमी होईल ह्याचा विचार करणं महत्त्वाचं आहे. बाकी नेते येत असतात, जात असतात.
4 दिवसात जर काम पूर्ण नाही झालं तर भूमिका काय राहणार आहे तुमची?
4 दिवसानंतर आम्ही ते स्पष्ट करू.